मतदारसंघात का आले? कोण आहेत तुम्ही?
मी इथला कार्यकर्ता आहे.
एकीकडे नालासोपाऱ्यात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. vinod tawde यांना एका हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरलं. पैसे वाटप केल्याचा आरोपही त्यावेळी झाला. त्यावरून बराच गदारोळ दिवसभर पाहायला मिळाला. हॉटेलमधले व्हिडिओज व्हायरल झाले. एकीकडे हे सर्व सुरू असताना दुसरीकडे भाजपने बहुजन विकास आघाडीवरच मोठा डाव टाकलाय. बहुजन विकास आघाडीचे डहाणू विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार Suresh Padvi यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मतदानासाठी एक दिवस शिल्लक असताना हा पक्षप्रवेश झाल्याने बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसला. Suresh Padvi बहुजन विकास आघाडीचे पालघर उपाध्यक्ष या पदावर कार्यरत होते. त्यानंतर त्यांना डहाणू विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती. मात्र उद्या मतदान असतानाच त्यांनी आज भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे एकीकडे हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूरांनी vinod tawde यांना घेरलेलं असताना दुसरीकडे भाजपने ठाकूरांचा उमेदवार फोडत करेक्ट कार्यक्रम केला आहे. Suresh Padvi यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच भाजपचे डहाणू विधानसभेचे उमेदवार विनोद मेंढा यांना पाठिंबा जाहीर केला आहे. निवडणुकीत मते खाण्यापेक्षा योग्य उमेदवाराला मते मिळावीत यासाठी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याची माहिती Suresh Padvi यांनी दिली. त्यामुळे सगळी राजकीय समीकरणं आता त्या मतदारसंघात बदलली आहेत. डहाणू विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजप आणि महाविकास आघाडीच्या माकपमध्ये मुख्य लढत आहे. या निवडणुकीत उभे राहिलेल्या इतर उमेदवारांमुळे मतांचं विभाजन होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, पण बविआच्या उमेदवाराने माघार घेतल्याचा फायदा आता भाजप उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. 2019मध्ये केवळ 4000 मतांनी भाजप उमेदवाराचा पराभव झाला होता. माकपचे विनोद निकोळे तेव्हा जिंकले होते. यावेळी देखील ते रिंगणात आहेत, तर भाजपने उमेदवार बदललेला आहे. त्यामुळे आता डहाणूमध्ये उमेदवार फोडल्याचा भाजपला फायदा होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच vinod tawdeंच्या बाबतीत घडलेली घटना आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीला हा धक्का भाजपने देणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.